मैत्री सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आभा आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी शिबिरास भरघोस प्रतिसाद मिळाला.
नूतन वर्षाचं औचित्य साधून सैफुल परिसरातील ओम गर्जना चौक इथं सुरू केलेल्या नोवा क्लिनिक इथं मैत्री सोशल फाउंडेशनतर्फे आभा आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. या प्रतिसादामुळं हे शिबिर एक दिवस वाढवण्यात आलं. यामुळं नागरिकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा असं आवाहन संस्थापक अध्यक्ष विनायक अशोक साळुंखे यांनी केलं. शिबिर घेण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांचं स्वागत विनायक साळुंखे यांनी केलं. या प्रसंगी नोवा क्लिनिक आणि लोटस क्लिनिकचे डॉक्टर महेश वसगडेकर, नोवा मेडिकलचे सोहेल पाटील, सचिव संतोष कासे, खजिनदार विकास नागटिळक, आकाश चाबुकस्वार, मैत्री सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.